मंदिरावर 2च मिनिटात आरतीला सुरुवात होत आहे. शंतनू टोपी. आरती घे आरती. 2च मिनिटात बाळूमामाच्या आरतीला सुरुवात होत आहे. 2 मिनिटं देतो.
बाईक नाही चालू.
आहे मध्ये आधी होतंय बंद. ही टोपी.
आपल्या जीवनातून सगळी परीक्षा झाली बघा. आता काय हे वावराची केसणी चालली.
बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला, आलसिनाथाच्या नावाने चांग भले. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले.
भले.
या ठिकाणी बाळूमामा मंदिर बेलमाची 2च मिनिटात आरतीला सुरुवात होत आहे. सर्वांनी शांतता राखा.
आम्ही आता बसणारच आहे, पाय बी दुखतात माझे.
आता चालतं.
चालतंय की नाही? थोडं थोडं. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर उठशे दुराचे, कंठे जळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुंभ, चंदनाचे ओटे कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुन पोरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सर सोंड वक्र तुंड त्रिनयना, सहस्रामाचा वटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओ वाळू आरत्या कुरवंडा येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन 1892 सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यवा मातान माय पातात आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे वरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधी चुके ना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी, श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघांना मजाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगोन दिली वाटुली, राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटतील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेदभाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करिगा भोपारू, विनवित पदा बर्मा सद्बीरू. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. गालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे वाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमे विद्या तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा सभाव रोन यज्ञं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमा हरे देव मामा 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 हरे हरे.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत बाळूमामा महाराज की जय. शिवमुळे महाराज की जय. श्री हस्तिनाथ महाराज की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले, काशीलिंगाच्या नावाने चांग भले, आई मायका देवीच्या नावाने चांग भले, श्री माळिंगरायच्या नावाने चांग भले, मरगुबाईच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या श्यामेड्याच्या नावाने चांग, दुर्वानाथाच्या नावाने चांग भले, आलसीनाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. सर्वांनी शांतता राखा, निवद दाखवत आहे.
अरे विठ्ठला पांडुरंगा, बसा बसा बाया, शोभा बस. शोभाच नाव आहे ना तुझं?
हो.
ती आता शोभा पाठ कसं झाली आमची, ती कामातली मुकदमी नाव आहे, तिचं नाव बी शोभा आहे.
हाय.
त्यामुळे शोभा हा शब्द पाठ झालाय.
धरा आरती घ्या.
अगं बाया, बसले तू. अगं बाया. काय करतात, त्याच्या जीवावर चाललंय आपलं सगळं.
चप्पल चाला नाही एकाला लय चिखल झाला.
आणायच नव्हती पाहिजे ती चप्पल.
मातीला.
मी तर नाहीच आणली बाया, माझी तर तुटली.
नाही बूट आणला म्हणजे आणि ते बूट नाही आणला, बूट ठेवला आणि ती चप्पल आणली.
हो हो, आता तिघ गाडी आला एका.
हो, गाडी धनावडे तिथं ठेवली.
हो.
वर कुठली?
हो, नाही बरोबर. नाही, लांबच्या लांबच्या प्रवासात तर बाया तीन माणसाने कधी जाऊ नाही.
चौघ असलो म्हणजे दोन गाड्या आणतो.
माग एकदा महाराजांनी.
ताय ताय शांत हो.
बरं बरं बरं, राहिले राहिले, एकदा तेच चालू झालं.
बोला बोला बाळोमाच्या नावाने.
नावानं सांग भलं.
चांग भलं.
म्हणलं चल भारी पाय ओढत, पोरग जर एकटं असलं आणि ती दोन माणसं काय करणार आहे? तेवढंच चौथं पाचवं तरी माणूस म्हणलं की होय नाही होय.
हो.
हो. नाहीतर काय अहो. पावसामुळे म्हणलं आज काय माणसं.